जत सार्व सार्वत्रिक नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. त्यानुसार आज आदर्श आचारसंहिता सुरू आहे. त्या अनुषंगाने दहा तारीख म्हणजे आजपासून ते सतरा तारखेपर्यंत आपण नॉमिनेशन फॉर्म भरून घेणार आहोत. नॉमिनेशन फॉर्म भरून घेण्याचा वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. सुट्टीच्या दिवशी नॉमिनेशन फॉर्म स्वीकारला जाणार नाहीत. आणि नामनिर्देशन पत्र भरून घेण्याचं जे स्थळ आहे ते माझं आर ओचं चेंबर म्हणजे तहसीलदार यांचं चेंबर, तहसील कार्यालयाचं त्या ठिकाणी आहे. त्यामुळे सर्वांनी त्याप्रमाणे नियोजन करावे. सर्व उमेदवारांना मार्गदर्शन व्हावं, माहिती मिळावी यासाठी आपण सी ओ साहेब व आमचे ए आर ओ धोडमा साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सर्व इच्छुक उमेदवारांची आपण बैठक घेतली, त्यांना विविध सूचना दिल्या. तसेच त्यांना आपण एक माहिती पुस्तिका तयार केली आहे, ती माहिती पुस्तिका पण त्यांना दिलेली आहे. ओव्हरऑल जत शहरामध्ये एकूण लोकसंख्या आहे पस्तीस हजार तीनशे छत्तीस दोन हजार अकरा जन जनगणनेनुसार आणि एकूण मतदार आहेत अठ्ठावीस हजार नव्वद आणि आपले एकूण वार्ड आहेत अकरा. त्यापैकी दहा जे आहेत ते दोन सदस्यीय वार्ड आहेत आणि एक जो आहे ते तीन सदस्यीय आणि नगराध्यक्ष आहे ते थेट निवडला जाणार आहे. अशा ओव्हरऑल चोवीस उमेदवारांसाठी आपल्या चौतीस मतदान केंद्रावर निवडणूक घेतली जाणार आहे. त्यानंतर आपण अठरा तारखेला सर्व नॉमिनेशन फॉर्मची स्क्रुटिनी करणार आहोत, छाननी करणार आहोत अकरा वाजेपासून. त्यानंतर आपण चिन्ह वाटप वगैरे करणार आहोत. ते चिन्ह वाटप वगैरे करून आपण सव्वीस तारखेला फायनल यादी होईल. त्यानंतर आपला जो मतदानाचा मतदानाचा दिनांक आहे दोन डिसेंबरला सकाळी साडेसात पासून संध्याकाळी साडेपाच पर्यंत आहे आणि तीन डिसेंबरला सकाळी दहा वाजता आपली नगरपालिकेची मतमोजणी होणार आहे. त्यामुळे नगरपालिका क्षेत्रातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना माझे आवाहन आहे की सर्वांनी नियमानुसार पालन करावे. राज्य निवडणूक आयोग जेव्हा जेव्हा सूचना देईल त्या त्या आम्ही तुम्हाला कळवू. तसेच आचारसंहितेचे कुठल्याही प्रकारे उल्लंघन करू नये. आमचे स्थिर बैठे पथक व फिरते बैठक पथक आहेत ते तुमच्या हालचालीवर नियंत्रण ठेवतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारे मतदारांना प्रलोभन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी व सर्व इच्छुक भावी नगरसेवकांना जत नगरपरिषद सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी मी निवडणूक निर्णय अधिकारी आर ओ म्हणून व आमचे ए आर ओ यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. Thank you.